बोला ना, विजयाबद्दल काय वाटतं आपल्याला?
एक मिनिट.
खरं हा जनतेच्या मनातला विजय आहे. कसं आहे, धारूरचे विकासाचे कामं बरेच रखडलेले होते, तसेच पेंडिंगमध्ये पडलेले होते. खूप दिवसापासून पाण्याचा प्रश्न होता आणि योगायोगानं सगळा योग आला. ओपनला सुटलं, कामं करायचा अनुभव होता, लोकांना पण माहिती होतं. त्याप्रमाणे लोकांना पण आश्वासनं दिलेले आहेत आमदाराकडून, त्यांच्याकडून बजेट आणून गावाचा पूर्ण राहिलेले कामं पूर्ण करू असं लोकांना सांगितलं आणि लोकांचा आपल्यावर विश्वास आहे. आम्ही बी कधी काय जनतेचा विश्वासघात केलेला नाही. जे कामं होते ते लोकांना सांगितलेलं आहे, आमदारांना सांगितलं आहे, अजितदादांना सांगितलं आहे. अजितदादाचा शब्द आहे की धारूरचं बारामती करीन म्हणून. तर मी एवढा तुम्हाला सांगू शकतो की धारूरचा 5 वर्षामध्ये सगळं परिवर्तन केलं जाईल, विकास केला जाईल धारूरचा पूर्ण.
आपल्या घरामध्ये 25 वर्षांनी नगराध्यक्षपद आलेले, पहिल्यांदा स्वर्गीय विठ्ठलप्पा जाधव हे नगराध्यक्ष होते. आता त्यांनी जे विकास कामं केलेत तसंच पुढं आपलं काय ध्येय आहे का अजून?
त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आणि त्यांच्या संस्कारावरच आम्ही चालत आलेलो आहोत. आम्ही जेवढे जसे संस्कार त्यांचे त्या पद्धतीनंच आम्ही पूर्ण कामं करणार, गावाचा विकास करणार, जनतेचे कामं करणार. पाण्याचा प्रश्न आहे गावाचा मोठा, ते मार्गी लावणार. आम्ही पूर्ण कामे जनतेचे आणि गावाचे करणार.